शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट आपल्याकडे अकोटच्या काही पावत्या अवेलेबल आहेत. त्यामध्ये आठ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये पहिली पावती, नंबर एक क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे आठ हजार चारशे रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे आठ हजार चारशे पंचावन्न रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. चौथी पावती आहे आठ हजार पाचशे पाच रुपये, नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील कापूस भावामध्ये जवळपास शंभर रुपयांची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.